नमस्कार मंडळी, Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे आणि या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर येथे स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये जे हुतात्मे झालेले आहेत त्यांना अभिवादन केलं जातं आणि मराठवाड्यासाठी काही घोषणा या दरम्यान होते का या संदर्भात संपूर्ण मराठवाड्याचं लक्ष मुख्यमंत्र्यांच्या भाषणाकडे लागून असतं. आणि मराठवाड्याच्या विकासासाठी आतापर्यंत अनेक सरकारने हजारो कोटी रुपयाच्या घोषणा केल्या, मात्र या घोषणा हवेतच विरल्या. 2022मध्येही 45,000 कोटी रुपये मराठवाड्याच्या विकासासाठी देऊ केले होते. या संदर्भात बैठकाही झाल्या, मंत्रिमंडळाच्या बैठकाही संभाजीनगर येथे झाल्या आणि अनेक घोषणा तत्कालीन सरकारच्या वतीने, तत्कालीन मुख्यमंत्र्याच्या वतीने करण्यात आल्या. मात्र यामधील 10% ही रक्कम मराठवाड्याच्या वाट्याला आली नाही आणि मराठवाडा हा विकासापासून दूर राहिला. मराठवाडा हा दुष्काळवाडा म्हणून संबोधला जातो, कारण या भागात म्हणावा तसा पाऊस पडत नाही आणि शेतीमध्ये म्हणावं तसे उत्पन्न मिळत नाही आणि औद्योगिक अशी क्रांती ही मराठवाड्यामध्ये झालेली नाही. त्यामुळे इतर विभागाच्या तुलनेमध्ये, पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये आणि इतर विभागाच्या तुलनेमध्ये मराठवाडा हा नेहमीच विकासापासून दूर राहिलेला आहे आणि येथील जे नेतृत्व आहे तेही अल्पकाळ या महाराष्ट्रावर राज्य करताना दिसलं आणि जे काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री या मराठवाड्यातून गेले त्यांनाही मराठवाड्यासाठी म्हणावं असं योगदान या ठिकाणी करता आलं नाही. त्यामुळे मराठवाड्याच्या तोंडाला नेहमीच विकासाच्या मुद्द्यामधून ही पाणी पुसली गेली, केवळ हवेत घोषणा केल्या गेल्या. आणि मराठवाडा स्वातंत्र्य दिन हा 17 सप्टेंबरमध्ये एक इव्हेंट म्हणूनच साजरा होऊ लागला. यामध्ये मराठवाड्याच्या विकासासाठी आम्ही काहीतरी करतोय असं बैठकामधून दाखवलं गेलं. मोठमोठी रक्कमही देऊ केली, मात्र त्याची अंमलबजावणी झाली नाही आणि ह्या सर्व बैठकांची आणि जो निधी दिला गेला त्याची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी त्याचा उपयोग आपल्याला ह्या राजकीय पक्षांच्या नेत्यांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि मराठवाडा हा कसा विकासापासून वर्षानुवर्ष मागासलेला आहे हे आपल्याला नेहमीच दिसून येतं. मात्र आता पुन्हा एकदा या स्वातंत्र्य दिन मराठवाड्याच्या मुक्तीसंग्राम दिनानिमित्त मराठवाड्याच्या पदरी आतापर्यंत काय पडलं हे जर आपण विचारात घेतलं तर आतापर्यंत हजारो कोटीच्या घोषणा होऊनही तो निधी मराठवाड्यामध्ये आलाच नाही असं आपल्याला दिसतंय. त्यामुळे मराठवाडा हा सरकारच्या दृष्टीने, राजकीय पक्षाच्या दृष्टीने केवळ एक मताचं गाठोडं म्हणूनच मराठवाड्याकडे पाहिलं गेलं. मराठवाड्याचा निवडणुका आल्या की नेते राजकीय पक्षांच्या बैठका होतात, सभा होतात आणि या सभामधून मोठमोठी घोषणा केली जाते. मराठवाड्याच्या विकासासाठी महाराष्ट्र शासनाची, राज्य शासनाची तिजोरी खाली केली जाईल अशी घोषणा केली जाते. हजारो कोटीचा निधी दिला जाईल अशी घोषणा केली जाते. परंतु मराठवाड्याच्या विकासासाठी अद्यापर्यंत कोणतेही सरकार आपल्याला पुढे येताना दिसलं नाही आणि मराठवाडा हा नेहमीच मागासलेला राहिला. मराठवाड्यामध्ये सिंचनाच्या सोयीही नाही आहेत. जसा औद्योगिक मराठा हा मागासलेला राहिला तसाच सिंचनाच्या बाबतीतही मराठवाडा आपल्याला मागासलेला दिसला. एक जायकवाडी प्रकल्प धरण सोडल्यास मराठवाड्यामध्ये अद्यापही मोठमोठे धरणं आणि इतर सिंचनाच्या ज्या व्यवस्था आहेत, पाणी वाटपाच्या ज्या व्यवस्था आहेत त्या अद्यापही सरकारच्या माध्यमातून राबवल्या गेल्या नाही. त्यामुळे मराठवाडाचा जो सिंचनाखाली येणं अपेक्षित होतं गेल्या अनेक वर्षामध्ये तो आला नाही आणि मग मराठवाड्यामध्ये त्यामुळे शेतीचं उत्पन्नही वाढलं नाही आणि मराठवाड्यामध्ये इतर मूलभूत सुविधा ज्या शासनाने पुरवल्या गेल्या पाहिजे होत्या त्याही पुरवल्या गेल्या नाही. त्यामुळेही मराठवाड्यामधून जो बाहेरून येणारा उद्योजक आहे तो टिकला नाही. त्यांना रस्ते, पाण्याची व्यवस्था झाली नाही, इतर मूलभूत सुविधांची व्यवस्था झाली नाही. त्यामुळे मोठमोठे धंदेही मराठवाड्यामध्ये येण्यापासून दूर राहिले आणि मराठवाड्यामध्ये रोजगारही म्हणावा असा उपलब्ध झाला नाही. त्यामुळे आजही मराठवाड्यातून पुणे मुंबईकडे जाणारा वर्ग मोठा आहे, इतर राज्यामध्ये इतर प्रदेशात जाणारा वर्ग मोठा आहे. आणि येणाऱ्या काळात तरी मराठवाड्याचा विकास होईल का आणि मराठवाडा सुजलाम सुफलाम होईल का या संदर्भात आता मराठवाड्याच्या मुक्तीसंग्राम दिनानिमित्त विचारमंथन करण्याची वेळ आलेली आहे. आणि मराठवाड्यातील जे काही लोकप्रतिनिधी आहेत, आमदार, खासदार, मंत्री, पालकमंत्री यांना सर्वसामान्य जो मराठवाड्यातील नागरिक आहे तो या लोकांना मराठवाड्याच्या संदर्भात जाब विचारणार आहे का, हाही प्रश्न उपस्थित होतो. मराठवाड्याच्या विकासासंदर्भात कोणी आक्रमक होणार आहेत का, कोणी या राज्यकर्त्यांना जाब विचारणारा होईल का आणि सर्वसामान्य जनता आपल्या प्रतिनिधीला जाब विचारेल का, असाही प्रश्न या प्रसंगी पडतो. आपलंही मत आपण नक्की कळवा की मराठवाडा हा आज अद्यापर्यंतही का मागासलेल्या गिनतीमध्ये ओळखला जातो, का अद्यापर्यंत मराठवाड्याचा विकास झाला नाही? सिंचन, औद्योगिकरण आणि इतर ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या राज्य शासनाने, केंद्र शासनाने मराठवाड्यात पुरवल्या नाहीत आणि रोजगारांचा, शेतीचा प्रश्न का बरं इथे मार्गी लागला नाही, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि आजही मराठवाडा का मागासलेला आहे, येणाऱ्या काळात तरी हा मराठवाडा प्रगती करेल का, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आता सध्या तरी भाजपाचं एकमुखी महायुतीचं सरकार जे राज्यामध्ये राज्य करते, पुन्हा केंद्रामध्येही भाजपाचीच सत्ता आहे. त्यामुळे इतर प्रदेशाच्या तुलनेने मराठवाड्यात जो मोठा निधी मंत्रिमंडळाने मंजूर केलेला निधी जो मंत्रिमंडळ देऊ शकतं असे आश्वासन मंत्रिमंडळाने दिलेले आहे बैठकाच्या माध्यमातून, तो निधी तरी मराठवाड्याच्या विकासासाठी मिळेल का, हीच अपेक्षा मराठवाड्यातील जनतेला आहे, मतदारांना आहे. आणि हा निधी जरी मिळाला तरीसुद्धा मराठवाड्याचा विकास होऊ शकतो. मात्र तो निधी देण्यासही जे निधी मुख्यमंत्री बैठकाच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधी बैठकांच्या माध्यमातून बोलले, तो निधीही मराठवाड्यामध्ये अद्यापर्यंत खर्च झालेला नाही आणि मराठवाडा हा म्हणावा त्याप्रमाणे विकसित होऊ शकला नाही, हे कटुसत्य नाकारून चालणार नाही. आणि मराठवाड्याच्या प्रश्नावर विरोधी पक्षही अद्यापर्यंतही आक्रमक झालेला नाही.
मराठवाड्याचा विकास होण्यासाठी लोकप्रतिनिधींनी, विरोधी पक्षांनीही अद्यापर्यंत प्रश्न विचारला नाही. जो पक्ष सत्ताधारी होतो तो फक्त हवेत घोषणा करतो, मराठवाड्यासाठी अमुक करू, तमुक करू, एवढ्या कोटीचं पॅकेज, 50,000 कोटीचं पॅकेज, 45,000 कोटीचं पॅकेज, अशा घोषणा पक्षाकडून केल्या जातात. मताची पोळी, राजकीय पोळी या घोषणाच्या माध्यमातून भाजून घेतली जाते. सत्तेत पक्ष आणला जातो, मात्र एकदा सत्तेत आल्यानंतर पुन्हा मराठवाड्याच्या विकासासाठी विकासावर चिंतन होत नाही. मराठवाड्यासाठी किती निधी दिला गेला, त्याचं काय झालं, या संदर्भात कोणीही जाब विचारत नाही. त्यामुळे मराठवाडा विकसित होऊ शकला नाही. मराठवाड्यात म्हणावं तसं विकास होऊ शकला नाही असं दिसतं. आपणही आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की मराठवाड्याच्या मागासलेपणासाठी कोण जबाबदार आहे, राज्यकर्ते की येथील जनता? आणि राज्यकर्ते या मराठवाड्याच्या विकासासाठी का प्रयत्नशील नाहीत, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. थांबतो.